सुषमाताई गोगावलेंच्या शुभहस्ते नवतेजस्विनी महोत्सवाचे उद्घाटन. महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा रायगड आणि सावित्रीबाई फुले लोक संचालित साधन केंद्र महाड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीसला महाडमध्ये सुरुवात झाली असून गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी आझाद मैदान महाड इथे महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सुषमाताई गोगावले यांच्या शुभ हस्ते या महोत्सवाचं शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत तहसीलदार महेश शितोळे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी अशोक चव्हाण, माजी सभापती सपना मालुसुरे, प्रेरणा सावंत, कृषी पर्यवेक्षक किरण कोकरे, Bank of India chief manager Ajay Singh, I D B I sales manager Vijay Thorat, Savitribai Phule लोक संचालित साधन केंद्र महाडतर्फे अध्यक्ष भाग्यश्री मराठे, व्यवस्थापक मीनल साळवी, सचिव मेघा जाधव, सहसचिव लीना शेवाळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवादरम्यान महाड तालुक्यातील महिला बचत गटांच्या उत्पादित वस्तूंचे तालुकास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्री होणार असून यामुळे तालुक्यातील महिलांना आपल्या उत्पादनाची विक्री करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ उपलब्ध झालंय. पंधरा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान चालणाऱ्या महोत्सवात शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात येणार असून महिलांसाठी खेळ पैठणीचा हा लोकप्रिय खेळासह अन्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आले आहे. तसेच काही ठराविक रकमेच्या खरेदीवर लकी ड्रॉ देखील काढण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी या उपक्रमाला भेट देऊन या महोत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा समन्वय अधिकारी अशोक चव्हाण व सावित्रीबाई फुले लोक संचालित साधन केंद्र महाडचे व्यवस्थापक मीनल साळवी यांनी समस्त महाड तालुक्यातील बंधू भगिनींना केलं आहे. Bureau report, Tej Marathi news.
नमस्कार सर, मी मिनल जयदास साळवी, सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र येथे व्यवस्थापक म्हणून काम करते. आम्ही आज जो मुख्यमंत्री महिला सश- सबलीकरण अभियानाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ अ, जिल्हा रायगड अंतर्गत सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र यांनी भव्य अ, असा नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीस असं आम्ही आयोजन केलेलं आहे. आज आम्ही अ, महाड तालुक्यामध्ये जवळजवळ सातशे चौदा बचत गटांसाठी काम करतो. त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये आम्ही काम करतो आणि ह्या महिला जे उत्पादन करतात त्यांना कुठेतरी मार्केट मिळावं या उद्देशाने या महोत्सवाचं आयोजन महिला आर्थिक विकास महामंडळाने केलेलं आहे आणि याचा लाभ महिला आर्थिक विकास महामंडळाने आम्हाला दिलेला आहे. तर या आयोजनामध्ये आम्ही पंधरा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत दहा ते अ, सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत महिलांच महिलांसाठी स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत आणि याच्यामध्ये महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ब- खेळ पैठणीचा आहे, होम मिनिस्टर कार्यक्रम आहे, अ, स- लोकसंचालित साधन केंद्राचे स्टाफचे डान्स आहेत, महिलांचे नृत्य आहेत, अशा प्रद अशा प्रकारचे छोटासा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे, आजच्या या कार्यक्रमासाठी व प्रमुख उद्घाटक म्हणून सुषमाताई गोगावलेताई या या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्याचप्रमाणे महाड तालुक्याचे तहसीलदार महेश शितोळे सर यांनी देखील उपस्थिती दाखवली आहे. त्याचप्रमाणे बँकर्स, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा समन्वय अधिकारी अशोक चव्हाण सर या कार्यक्रमाला आलेले आहेत. सीएमआरसीचं संचालक मंडळ आणि सीएमआरसी स्टाफ यांनी खूप मेहनत घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. तर अपेक्षा आहे की महिलांना चांगला प्रतिसाद मिळेल आणि महिलांच्या म- मालाला चांगली विक्री मिळेल, या दृष्टीने आम्ही हे नियोजन केलेलं आहे. धन्यवाद सर.